News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. खालापूर पोलीस स्टेशन ठाणे अंतर्गत रूट मार्च आणि फ्लॅग मार्चचे आयोजन. दिनांक 22 जानेवारी रोजी खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यासाठी चौकगाव, बाजारपेठ, तारापूर तसेच हाल बुद्रुक अशा गावांमध्ये व्यापक रूट मार्च व फ्लॅग मार्च आयोजित करण्यात आले होते. या मार्चचे नेतृत्व 102 बटालियन व RAFचे सहाय्यक कमांडंट अजित कुमार अण्णा क्षीरसागर यांनी केले. त्यांच्यासोबत निरीक्षक दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी धनंजय गुजर आणि 34 कर्मचारी तसेच खालापूर पोलीस स्टेशन वरिष्ठ निरीक्षक सचिन पवार, सिनियर पोलीस निरीक्षक मनीष मोरे, सिनियर पोलीस निरीक्षक संतोष आवटी, पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार व स्टाफ तसेच दंगल नियंत्रण पथकाचे 30 कर्मचारी यात सहभागी झाले होते. फ्लॅग मार्चचा मुख्य उद्देश कायदा व सुव्यवस्था कायम ठेवणे आणि नागरिकांना पोलीस प्रशासन व धूर्त कार्यबल तत्परतेचा संदेश देणे हा होता. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होऊन लोकांमध्ये शांतता व सुव्यवस्था टिकवण्यासाठी या दृष्टीने महत्त्वपूर्ण असा ठरला.